शेतकरी आत्महत्येचा विचार केव्हा करतो? समजा आपलं सल्फेट झालं, बियाणं झालं, हे तर आपण उधारीतच आणतो ना, उधारी करूनच आणतो.
हं, हं. हं. उधारी करूनच.
कोणापासून समजा याच्यापासून 10,000 घ्या, त्याच्यापासून 50,000 घ्या आणि आपण आणतो.
हं.
आणि समजा आपण टाकलं शेतीमध्ये, पेरणं पेरणं केलं किंवा लागवड केली
हं, हं. हं.
आणि त्या निसर्गानं साथ नाही दिली, बरोबर आहे. ते तर कर्जाचं निसर्गानं साथ नाही दिली ना, पिकलं नाही, तर त्याच्यामध्ये कास्तकाराला ते विचार आला पहिली गोष्ट का आता पोराचे शिक्षण कसं करावं, आपला परिपंच कसा चालवायचा आणि लोकांचं कर्ज कसं द्यायचं, बरोबर आहे.
हां. हां. हं.
हे टेन्शन आलं ना डोक्यावर, मग कास्तकारानं का करायचं?
हो.
निंबाच्या झाडाले रस्सी आहे आणि कास्तकाराचा गळा आहे.
जेव्हा कास्तकार कर्ज घेते इकडून तिकडून, हं?
त्यांची तर परत फेड करावीच लागेल ना.
परतफेड करायचीच आहे. ठीक आहे. पण आता सपोज जेव्हा आपल्याला आपली शेती साथ नाही देत किंवा हवामान जो काही पाऊस राहते तो साथ नाही देत.
पाऊस
कास्तकाराचा तेवढाही खर्च नाही निघत का जर त्याने 50 लावले असेल तर 25 निघते.
लागवड नाही निघत.
लागवड नाही निघत.
बरं.